वंदे मातरम एक महामंत्र. लेखक मिलिंद सबनीस, संगीत अजय पराड, सादरकर्त्या विनया मेहेंदळे.
उसळणाऱ्या यौवनाचा साद वंदे मातरम, भारलेल्या काळजांचा मंत्र वंदे मातरम, मंत्र वंदे मातरम. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्मै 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 नमो नमः.
बंगालमध्ये देवीपूजेचं महत्त्व खूप मोठं. अर्थातच बंगाली लेखकांनी, कवींनी या जगन्मातेच्या रूपात भारतमाता पाहिली. वेदवाङ्मयात आलेल्या रूपकात्मक वर्णनाला पुन्हा एकदा मूर्त स्वरूपात उजाळा दिला. वेदांमध्ये पृथ्वीचं जे स्तवन केलं आहे, जो जयघोष केला आहे, हा जयघोष कोणाच्याही विरुद्ध नाही. उलट या पृथ्वीवरच्या प्रत्येकात, तो कुठल्याही देशाचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही संप्रदायाचा असला तरी त्याने या भूमातेची माती कपाळाला लावावी आणि भक्तिभावानं मुक्त कंठानं म्हणावं, वंदे मातरम.
वंदे मातरम हे केवळ भारत मातेचं वर्णन नव्हे, त्यात विश्वात्म संस्कृतीचं दर्शन आहे. वेदात म्हणलंय,
अयं निज परो वा वैती गणना लघुचेतसाम् उदार चरितानां तु वसुधैव कुटुम्बकम्.
मातृउपासनेचं हे रूप अगदी प्राचीन आहे. भारताच्या विविध उत्खननांमध्ये सापडलेल्या वस्तूंमध्ये मातृका मूर्तींचं प्रमाण मोठं आहे. अश्मयुगीन संस्कृतीपासून सिंधू संस्कृती, मौर्य संस्कृती, अगदी आजच्या वनवासी आदिवासी बांधवांच्या जीवन संस्कृतीमध्ये मातृका मूर्तीच्या पूजनाची परंपरा सापडते.
भारतातील वेदवाङ्मयांमध्ये, इथल्या संस्कृतीमध्ये उदारपणाचं दर्शन घडतं. इथे केवळ चतुस्सीमा असलेल्या राज्याचा जयघोष नाही, तर या वेदकर्त्यांनी सर्व पृथ्वीची, साऱ्या विश्वातील मानवजातीच्या मंगल कल्याणाची इच्छा प्रकट केली आणि म्हणूनच फक्त भारतीय संस्कृतीमध्ये वसुधैव कुटुंबकम ही कल्पना रुजली.
केवळ हिंदू धर्मातच नव्हे तर गौतम बुद्धांची माता, येशू ख्रिस्ताची मदर मेरी ही मातृरूपे सर्व विश्वात प्रसिद्ध आहेत. विश्वजननीचं हेच रूप भूमातेच्या स्वरूपात प्रकट होतं. पृथ्वी देवीचा मंत्र आहे ओम ह्रीम श्री वसुधायै स्वाहा. या पृथ्वी मातेची स्तुती अशी केली आहे.
मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे मङ्गलार्थमङ्गलेशे मङ्गलं देहि मे भवे. सर्वशस्यालये सर्वशस्याढ्ये सर्वशस्यदे सर्वशस्य हरे काले सर्वशस्यात्मिके भवे. भूमे भूमिपसर्वस्वे भूमिपालपरायणे भूमिपानां सुखकरे भूमिदेहिश्च भूमिदे.
भारतातल्या अभ्यासकांनी या विश्वाला विश्वजननी, विश्वरूपिणी, महाशक्ती, सौंदर्यमयी आणि परमकल्याणमयी आईच्या रूपाची उक्ती दिली आहे. ऋग्वेदात पृथ्वीला माता असंच संबोधलंय. पृथ्वीचं चिन्मय चेतन स्वरूपही भूदेवी आहे. भारतीय संस्कृतीत सकाळी उठता क्षणीच या भूमातेला पदस्पर्श करण्यापूर्वी तिची क्षमा मागितली जाते.
समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे.
अशी ही स्वर्गापेक्षा प्रिय असलेली भूमी माझी माता आणि मीच त्या पृथ्वी मातेचा पुत्र. वंदे मातरम सारखेच भाव असलेल्या ऋचा ऋग्वेदात आहेत. अथर्वन ऋषींच्या नावे ओळखल्या जाणाऱ्या अथर्व वेदातही जननी आणि जन्मभूमी यातील साधर्म्य प्रकट केलं आहे. या साधर्म्याचा आधार घेतच भारतीय इतिहासात त्याचा अर्वाचीन आणि प्रभावी आविष्कार बंकिमचंद्रांच्या वंदे मातरम मधून झालाय.
वेदांप्रमाणेच इतर संस्कृत वाङ्मयातही मातृमंगलतेचं गुणगान केलं आहे. वाल्मिकींपासून कालिदासांपर्यंत सर्वांनाच याचा मोह पडला.
वाल्मिकी रामायणात रावण वधानंतर ऐश्वर्यपूर्ण लंकेवर श्रीरामांनी राज्य करावं असं लक्ष्मण सुचवतो. त्यावर श्रीराम म्हणतात,
अपि स्वर्णमयी लङ्का न मे लक्ष्मण रोचते। जननि जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी।
या मातृभूमीसाठी आपला जीवही ओवाळून टाकणारे लाखो वीर याच प्रेरणेतून जन्माला आले. मग या मातृभूमीला आम्ही आदिशक्तीच्या, जगदंबेच्या स्वरूपात पाहिलं. या भूमीवर आक्रमण करणारे परकीय आक्रमक आम्हाला तिच्या पायदळी तुडवल्या गेलेल्या दैत्यासारखे भासू लागले. म्हणूनच तिच्या स्मरणानं, दर्शनानंही दैत्यांचं निर्दालन करण्याची प्रेरणा देशभक्तांना मिळू लागली. त्यावर श्री अरविंद लिहितात,
करोडो मनुष्यांची आश्रयदायी, शक्तिस्वरूपिणी, बहुभुजान्विता, बहुबलधारिणी अशी भारतजननी एक दैवी शक्ती आहे. हीच माता आहे, हीच देवी आहे, हीच जगज्जननी काली स्वरूप आहे. ज्या दिवशी आपण या मातृभूमीचे अखंड स्वरूपात दर्शन घेऊ त्याच दिवशी भारताच्या एकतेचा मार्ग सुलभ होईल. जिथे एक देश आहे, एक आई आहे, तिथे एक दिवस एकताही येणारच. आणि अनेक जातीपंथ मिळून एक अतिशय बलिष्ठ आणि अजेय अशी जात निर्माण होईल. या एकाच मातेच्या कुशीत आपण राहतो आहोत. याच मातेच्या पंचतत्वात आपण सर्वजण मिसळणार आहोत.
ऋषी बंकिमचंद्रांनी याच जगन्मातेची, देशमातेची स्तुती वंदे मातरममधून केली आहे. बंकिमचंद्रांनी या देशाचं हिरवगार समृद्ध स्वरूप पाहिलं होतं, तसंच दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती आणि पारतंत्र्याने पीडित स्वरूपही पाहिलं होतं. याच परिस्थितीत त्यांना जणू काही शक्तिमान भूदेवीचं दर्शन झालं. त्यांना ती देवी दुःखी दिसली आणि त्याच आर्ततेत त्यांच्या मुखातून शब्द आले, वंदे मातरम.
जगदात्री माता, जन्मभूमी, मातृभूमी, जगन्माता अशा विविध नावांमध्येही ती एकच आहे. महर्षी व्यासही म्हणतात, आई तुझ्या प्रज्वलित प्रेमाग्नीत मी माझ्या अहंकाराची आहुती देतो. रामकृष्ण परमहंस म्हणतात, आई मी एक यंत्र आहे आणि तू या यंत्राला चालना देणारी शक्ती आहेस. आमच्या जन्मभूमीच्या पूजनाला, तिच्यावरील भक्तीला मातृभक्तीचं अनन्यसाधारण महत्त्व देणारी संस्कृती आणि परंपरा केवळ आमच्या भारतवर्षातच असू शकते. म्हणूनच हे आई, तुला वंदन असो. वंदे मातरम.
हा वंदे मातरमचा मंत्र जगाला देणारे बंकिमचंद्र हे ऋषीमुनींच्या परंपरेतले आहेत असा गौरव श्री अरविंदांनी केला होता. ते म्हणतात,
ऋषीचं जीवन संतांपेक्षा वेगळं असतं. त्यांच्या वाणीनं राष्ट्राला मानवतेचा संजीवक संदेश दिला. एका दिव्य दर्शनाच्या अनुभूतीतून त्यांना तो संदेश प्रथम मिळाला आणि आपल्या सर्व शक्तीनिशी तो संदेश साऱ्या विश्वासमोर त्यांनी उद्घोषित केला, ज्याच्या फक्त उच्चारणानं मानवाच्या अंतर्मनातील स्पंदनं संवेदनक्षम होतात, मन स्वच्छ होतं, हृदय भरून येतं. जो संदेश असामान्य कर्तृत्व करण्यासाठी प्रेरित करतो तो शब्द वंदे मातरम. तो वंदे मातरमचा संदेश प्रगट करण्यासाठी ज्यांचा जन्म झाला तेच ऋषी बंकिम.
बंकिमचंद्रांचं ऋषीपण जगासमोर आणणारी व्यक्ती श्री अरविंदांसारखीच ऋषितुल्य असावी हे विशेषच. वंदे मातरम ज्या काळात लिहिलं त्या काळात बंकिमचंद्रांचा लेखक म्हणून लौकिक वाढत होता. अठराशे अडोतीस मध्ये बंकिमचंद्रांचा जन्म कलकत्त्यापासून जवळ नैहाटी कांटालपाडा इथे झाला. अठराशे सत्तावन्न मध्ये बंकिमचंद्र कलकत्ता विद्यापीठाचे पहिले पदवीधर ठरले. बी ए उत्तीर्ण झाल्यानंतर डेप्युटी मॅजिस्ट्रेट म्हणून त्यांची नेमणूक झाली. सुंदरवनातल्या चोर दरोडेखोरांपासून सत्तांध इंग्रज अधिकाऱ्यांवरही त्यांनी अनेक वेळा कठोर कारवाई केली. त्यांनी स्वाभिमान सोडला नाही म्हणून त्यांच्या सतत बदल्या होत गेल्या.
बंकिमचंद्रांचा ओढा या धकाधकीच्या नोकरीमध्ये सुद्धा लेखनाकडे वाढतच राहिला. त्यातूनच मृणालिनी, विषवृक्ष, चंद्रशेखर, कपालकुंडला अशा त्यांच्या अनेक कादंबऱ्या प्रकाशित झाल्या. अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य युद्ध त्यांनी अनुभवलेलं असणार. रामसिंग कुका, लाचित बडफुकन, वासुदेव बळवंत फडके असे क्रांतिकारक देशाच्या विविध प्रांतामध्ये एकाकी झुंज देत होते. या सर्वांचा परिणाम त्यांच्या लेखनावर दिसून येत होता. म्हणूनच त्यांच्या सुरुवातीच्या कादंबऱ्यांमध्ये असणाऱ्या स्वप्नाळू व्यक्तिरेखा आणि कौटुंबिक ताणतणाव हळूहळू कमी होत गेले. अध्यात्म आणि राष्ट्रभक्ती याचं प्रतिबिंब त्यांच्या पुढच्या कादंबऱ्यांमधून दिसून आलं. देवी चौधुराणी, आनंदमठ या कादंबऱ्यांनी त्यांना देशभक्तीची प्रेरणा देणाऱ्या आधुनिक लेखकांमध्ये अग्रस्थान मिळालं.
बंकिमचंद्रांनी प्रत्यक्षपणे स्वतः स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली नसेल, सभांमध्ये भाषणं केली नसतील, पण लाखो करोडो जनांच्या मनात स्वातंत्र्याच्या आशा पल्लवित करण्याचं काम त्यांच्या लेखणीनं केलं. या मंत्रानं या देशभक्तांना फाशीलाही हसत सामोरं जाण्याचं सामर्थ्य दिलं. दंडुक्याचे प्रहार रक्तबंबाळ शरीरावर झेलण्याचं बळ दिलं. तो बंकिमचंद्रांच्या लेखणीतून अवतरलेला वंदे मातरमचा जयघोष छापील कागदातून बाहेर पडून इथल्या प्रत्येक देशवासियाच्या रक्ताचा अविभाज्य घटक बनला.
शेवटी शेवटी बंकिमचंद्र तत्वज्ञानाकडे वळले आणि या अखेरच्या काळातल्या कृष्णचरित आणि भगवद्गीतेचा अपुरा राहिलेला अनुवाद आणि भाष्य यामधून त्यांची तत्वज्ञानी वृत्ती प्रकट होत गेली. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी बंकिमचंद्रांचं निधन झालं.
बंकिमचंद्रांच्या मृत्यूनंतर त्यांच्या साहित्यानं लोकांच्या मनात राष्ट्रभक्तीच्या भावना जागृत केल्या. वंदे मातरमच्या मंत्रांचं शस्त्र भारतीय जनतेनं इंग्रजी सत्तेवर चालवलं. या गीतातून त्यांनी देशाला भक्तीचा मार्ग दाखवला, देशभक्तीचा धर्म दिला आणि हीच चेतना राष्ट्राला पुनरुत्थान आणि स्वातंत्र्याकडे घेऊन चालली आहे. आपल्या लेखनातून राष्ट्रीयत्वाचा अर्थ समजावून सांगणारे, स्वातंत्र्यासाठी आंदोलनाची प्रेरणा देणारे, मातृभूमीसाठी प्राणार्पण करण्याचं धैर्य देणाऱ्या वंदे मातरम या मंत्राला जन्म देणारे बंकिमचंद्र हे भारताचे राष्ट्रनिर्मातेच नव्हेत काय?
वंदे मातरम एक महामंत्र या मालिकेचा तिसरा भाग आता आपण ऐकलात. लेखक मिलिंद सबनीस, संगीत अजय पराड, निवेदक आनंद अलकुंटे आणि मुक्ता लिमये, गायक अपर्णा केळकर, पद्मजा लामरुड, देवव्रत भातखंडे आणि पार्थ उमराणी. साथ संगत डॉक्टर राजेंद्र दूरकर आणि सुभाष देशपांडे. शीर्षक गीत सुधीर मोघे. सहभाग अनंत कान्हो कुलकर्णी. सादरकर्त्या विनया मेहेंदळे.